शरीर सावरगाव बंगला आणि मुंडके चक्क पोफाळी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. ही मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सावरगाव बंगला उमरखेड रोड या दरम्यान. खंडाळा पोलीस स्टेशन येथील पोलिसांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6:30 ते 7 वाजताच्या सुमारास सांडवा येथील 25 वर्षीय तरुण राहुल प्रल्हाद ढगे हा लोंदर येथून कुस्ती बघून वापस राहते घरी त्याचे दुचाकी वाहन क्रमांक MH 29 BN 4657 Honda शाईनने परत येत असताना त्याच दरम्यान डिझेल टँकर वाहन क्रमांक MH 30 BD 0375 हे वाहन अकोल्यावरून डिझेल घेऊन पोफाळी जवळील प्लांटवर जात होते. या दोन्ही वाहनांचा इनापूर सावरगाव बंगला उमरखेड रोड या दरम्यान भीषण अपघात झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी 25 वर्षीय राहुल ढगे याचे मुंडके टँकरवरील लोखंडी पट्ट्यांमध्येच अडकले आणि शरीर हे त्या ठिकाणीच राहिले. पोलिसांनी अशीही माहिती सांगितली की ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी मुंडके तर टँकरमध्ये गेले, परंतु जे शरीर आहे ते घटनास्थळापासून 20 ते 25 फूट अंतरावर जाऊन गवतामध्ये पडले. या घटनेची माहिती स्थानिक व्यक्तींमार्फत पोलिसांना व त्याच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. पोलिसांनी तात्काळ या घटनेची माहिती पोफाळी पोलीस स्टेशन येथे दिली आणि पोफाळी पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी तात्काळ जे डिझेल टँकर आहे तेही ताब्यात घेतले, परंतु तोपर्यंत जे ड्रायव्हर होता तो घटनास्थळावरून फरार झाला होता, टँकर जागेवरच सोडून. ज्यावेळी कुटुंबीय आणि खंडाळा पोलीस स्टेशन येथील अधिकारी कर्मचारी हे घटनास्थळी पोहोचले, त्यांनी जे डिझेल टँकरच्या लोखंडी पट्ट्यांमध्ये 25 वर्ष राहुलचे मुंडके अडकलेले होते ते सन्मानपूर्वक तेथून घेऊन शरीर आणि मुंडके हे उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणण्यात आले. आज 1 फेब्रुवारी 2026 शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेसंदर्भात पवन बबन दांडेगावकर यांच्या तक्रारीनुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता सदर घटनेचा प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी देशमुख व पोलीस कॉन्स्टेबल गजानन देवकते यांनी केला असून उर्वरित तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी ज्ञानेश्वर नामदेव झाडे, राहुल प्रल्हाद ढगे मृतकाचे मामा, राहणार सांडवा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. काल सायंकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान आम्हाला अशी माहिती मिळाली की राहुल ढगे यांचा इनापूर शिवारामध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांना खूप गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचा जागीच ते मृत पावलेले आहेत. असं आम्हाला ज्यावेळेस सूचना मिळाली, आम्ही लगेच घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता आमच्या अगोदर पोलीस प्रशासन तिथं हजर होते आणि काही लोकंसुद्धा तिथं हजर होते. त्या लोकांनीसुद्धा घटनास्थळी जाऊन पूर्ण म्हणजे आम्हाला योग्य ते त्यांनी दाखवलं आणि तिथून आम्हाला माहिती मिळाल्याप्रमाणे जो अपघात ज्या वाहनामुळे झाला होता तो वाहन डिझेल टँकर हे आपल्या रेल्वे कामावर म्हणजे कॅम्प गंगनमाळ फाटा इथं कॅम्पमध्ये आहे म्हणून आम्हा तिथल्या पोलिसांनी म्हणजे शेंबडे साहेब यांनी माहिती दिली. आम्ही लगेच इथं मृतकाचे शरीर ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पुसद ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवले आणि आम्ही काही लोक तिथं कॅम्पमध्ये दाखल झालो आणि तिथं आम्हाला टँकरची आम्ही पाहणी केली असता शेंबडे साहेबाच्या मार्गदर्शनामध्ये तिथं आम्हाला टँकरमध्ये मृतकाचे डोक्या म्हणजे डोकं ते तिथं आढळून आलं आणि तिथं पंचनामा करून आम्ही तात्काळ पोलीस प्रशासनाच्या मदतीने ते सुद्धा आम्ही पुसद ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवलं ॲम्ब्युलन्समध्ये. आणि आमची पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे, हे जे घटना अत्यंत दुर्दैवी झालेली आहे, या घटनेमध्ये 25 वर्षाचा मुलगा राहुल प्रल्हाद ढगे हा मुलगा अतिशय चांगला अभ्यासू मुलगा होता आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता, पण काळाने त्याच्यावर काल आघात केला. या परिवाराला आम्हा सर्वांना पोलीस प्रशासनाने आरोपीला तात्काळ अटक करून आम्हाला न्याय द्यावा अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.